सातशे एक किलोमीटरचा हा महामार्ग आहे आणि तिसऱ्या टप्प्याचं आज लोकार्पण होत आहे. उरलेल्या शहात्तर किलोमीटरचं देखील काम लवकरच पूर्ण होईल आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत समृद्धी महामार्गाचं चौथ्या टप्प्याचं देखील काम पूर्ण होईल. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, अशी माहिती समृद्धी महामार्गाच्या लोकार्पणाच्या वेळी मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे.
ठरेल हा टप्पा.
निश्चितपणे आता जर आपण बघितलं तर नॅशनल हायवे तीन जो जुना आपला राष्ट्रीय महामार्ग आहे, इगतपुरीच्या जवळ फक्त अर्धा किलोमीटरवरनं आपण समृद्धी महामार्गाला जोडले जाणार आहोत. आणि म्हणून पुढच्या टप्प्यामध्ये जो काही मुंबईकडे पण जॉईंट होईल त्याच्याने तर जसं आता मुंबई नाशिक जवळ आलंय त्याच पद्धतीने नाशिक पण आता मुंबईच्या आणि नागपूरच्याही जवळ येईल.